नमस्कार. आपण ऐकतोय डॉक्टर सौर अनुराधा सुधीर कुलकर्णी लिखित अमृतमयी ज्ञानेश्वरी, श्री ज्ञानेश्वरीचा रसास्वाद. आजचा आपला भाग चाललाय 57वा, हृदया हृदय एक झाले. सुरुवातीलाच आपण 1303 हा अभंग घेणार आहोत. स्वमायेचे आडवस्त्र लावूनी एकला खेळवी सूत्र, बाहेरी नटी छायाचित्र 84 लक्ष. अर्थ, श्री ज्ञानेश्वरांनी दिलेल्या दृष्टांताचं सर्व व्यापकत्व बघून खरंच थक्क व्हायला होतं. त्यांच्या काळी छायाचित्र तसंच चलत चित्रपटाची कुणी आणि कोणाला कल्पना तरी होती का हो? पण श्री ज्ञानेश्वरांचं रूपक आहे की सूत्रधार एकटा ईश्वर आहे. मायेच्या पडद्यावर 84 लक्ष योनींच्या सजवलेल्या छायाचित्रांचा तो खेळ करतो. आपल्याला जगतभासाच्या खेळात गुंतवून स्वतः अव्यक्त राहणाऱ्या ईश्वराचा शोध कसा घ्यायचा याचं अचूक मार्गदर्शन श्री ज्ञानेश्वर करतायत. 1315वी ओवी ऐकूयात. अर्जुनपण न घेता मी ऐसे जे पंडू सूता, उठत असे ते तत्वता तयाचे रूप. जे अर्जुना, देहसंबंध अर्जुनपण न घेता तुझ्या हृदयात मी असं जे स्फूर्त आहे ते खरोखर ईश्वराचं रूपच आहे. आपल्या नामरूपाच्या जाणीवे विरहित मी म्हणून जे हृदयात स्फुरण होत आहे तेच खरोखर त्या ईश्वराचं रूप आहे. अशा विवरणाने श्री ज्ञानेश्वर आपल्याला ईश्वरी ज्ञानमंदिराच्या गाभ्यातच घेऊन जात आहेत. उत्पत्ती ज्याच्यापासून उत्पन्न होते, विश्रांती जिथे विसावा घेते, अनुभव देखील ज्या अनुभवाला अनुभवतो अशा आत्मस्थितीचा लाभ होण्यासाठी अहंकार, वाचा, चित्त आणि शरीर ईश्वराला अर्पण करून शरण जावं असा नरोत्तम अर्जुनाला नारायणाने केलेला उपदेश श्री ज्ञानेश्वर भावानुवादित करतायत. असं हे गुह्यात गुह्य असलेलं ज्ञान भगवंतांनी अर्जुनाला दिलंय आणि त्यांचा पूर्ण विचार करून तू आपल्या इच्छेप्रमाणे कसं वागायचं हा निर्णय घे असंही त्याला सांगितलंय. श्री ज्ञानेश्वर त्यावर विवेचन करतात की देवाच्या बोलण्यावर अर्जुन उगाच राहिलाय, तेव्हा आपण हे ज्ञान पुन्हा थोडक्यात सारं रूपाने सांगावं असं अर्जुनाच्या मनातले भाव देवाने ओळखले आणि ते त्याला म्हणाले, आरशाला चांगलं स्वच्छ करायचं ते आरशासाठी नाही तर आपल्याला स्वच्छ दिसावं म्हणून करायचं आहे. त्याचप्रमाणे अर्जुना, तुझ्या निमित्ताने मी आपल्यासाठीच बोलतोय.
असं म्हणून आत्तापर्यंतच्या संपूर्ण गीता तत्वाचं सार भगवंत अर्जुनाला सांगतायत की तू माझ्या ठिकाणी मन ठेवणारा हो, माझा भक्त बनून यजन करणारा हो, त्यामुळेच तू माझ्या प्रती येईल हे माझं प्रतिज्ञावचनच आहे. आत्मस्वरूपाला संपूर्ण शरणागती हेच गीतेचं सार आहे. जन्माच्या क्षणापासून ज्याची मरणाकडे वाटचाल चालू आहे, नानाविध द्वंद्वांमुळे जो सुखदुःखाच्या वावटळीत सापडलेला आहे, अपूर्णता हेच ज्याचं स्वरूप आहे, अशा जीवाला अविनाशी, निर्द्वंद्वी, आनंदमय, पूर्णतम अशा परमात्म्यात संक्रमित होण्यासाठी आपल्या जीवाभावाचेच अर्घ्य परमात्म्याला द्यावं लागतं आणि हीच संपूर्ण शरणागती आहे. पूर्ण होण्यासाठी अपूर्णतेचा त्याग करायला नको का? आता ते 1355, 1361 आणि 1362 ओव्यांमध्ये म्हणतायत, किंबहुना आपुले मन करी माझे एकायतन, माझे नी श्रवणे कान भरूनी घाली, तेथ जाऊनी या भूतद्वेषू सर्वत्र नम वै नम मीची एकू, ऐसेनी आश्रयो अत्यंतिकू लाहासी तू माझा, मग भरलेल्या जगा आतू जाऊनी या तिज याची मातू, होऊनी ठाईल एकांतू आम्हा तुम्हा. याचा अर्थ परमेश्वराशी स्वतःला समर्पित करण्यासाठी अनन्य भक्तीची रीत श्री ज्ञानेश्वर सांगतायत. भगवंत अर्जुनाला म्हणतात की तू आपलं मन माझ्या एकट्याचंच राहण्याचं ठिकाण कर, म्हणजे माझंच फक्त चिंतन कर, माझ्या कीर्तन भजनाने आपले कान भरून ठेव, तेव्हा कोणाही प्राण्यांबद्दल तुझ्या मनात द्वेषभाव न राहता प्रेमभावच निर्माण होईल. सर्व जीवमात्रांमध्ये तू मला अनुभवशील आणि तेव्हा सर्वांमधल्या मला एकाला नमन करण्यासाठी तुला सर्वांनाच नमन करावंसं वाटेल. असा माझा आत्यंतिक आश्रय तुला लाभेल. असं झाल्यावर या भरलेल्या जगात तिसऱ्याची गोष्ट जाऊन आपल्या दोघांना अखंड एकांत मिळेल. भगवंत अर्जुनाला पुनश्च आवाहनही करतायत की अधर्माच्या सापेक्ष असलेल्या सर्व धर्मांना सोडून, म्हणजेच धर्म अधर्माचं द्वंद्व ज्याच्यात आहे अशा विचारांचा त्याग करून ज्ञेय, ज्ञाता, ज्ञान इत्यादी सर्व त्रिपुटींनी टाकून निर्विचार निर्विकल्प होऊन तू फक्त मला एकट्याला शरण ये. आपल्या शांतपणाचा मर्यादितपणाचा कोश सोडून अनंत हो. देहधारित एकदेशी ज्ञातेपणा त्यागल्याशिवाय अनंत ज्ञानमय होताच येणार नाहीये. सोहम बोधानेच हे घडत असल्यामुळे श्री ज्ञानेश्वर 1397व्या ओवीत म्हणतायत, तैसा मी एका वाचून काही मग भिन्नाभिन्न आन नाही, सोहम बोधे तयाच्या ठाई अनन्यू होय.
अर्थ, त्याप्रमाणे मग मी एकट्या वाचून दुसरे भिन्न किंवा अभिन्न काहीच नाही आहे असं माझं अपरिच्छिन्न स्वरूप सोहमबोधाने त्या भक्ताच्या ठिकाणी असतं. तसाच तूही माझ्याशी अनन्य हो. स्वतःला परमेश्वराहून भिन्न समजणं हेच जे पाप आहे ते या अनन्य शरणागतीमुळे दूर होईल. आणि यानंतर कृष्णार्जुनांमधल्या बोलण्यापलीकडच्या दिव्य प्रेमाचं दर्शन श्री ज्ञानेश्वर आपल्याला आता घडवत आहेत 1421 आणि 1422व्या ओवीत. मग सावळा स कंकणू बाहू पसरोनी दक्षिणू आलिंगिला स्वशरणू भक्त राजू तो. हृदया हृदय एक झाले ये हृदयीचे ते हृदयी घातले द्वैत न मोडिता केले आपणा ऐसे अर्जुना. अर्थ, श्याम सुंदर श्रीकृष्णाने आपला कंकणयुक्त उजवा बाहू पसरून आपल्याला शरण आलेल्या भक्तराज अर्जुनाला आलिंगन दिलेलं आहे आणि या आलिंगनामुळे देवाचं आणि अर्जुनाचं हृदय एक झालंय. ईश्वरी बोध अर्जुनाच्या हृदयात झालाय. अर्जुनाकडून त्याचं कर्तव्य कर्म करवून घ्यायचं असल्यामुळे देव आणि भक्त हे द्वैत न मोडता देवांनी त्याला आपल्यासारखंच आनंद केला आहे आणि तेव्हा त्या दोघांमध्ये ब्रह्मानंद उसळलेला आहे. या अद्वयानंदात गीतेचं तत्त्वज्ञान संपन्न होत असल्यामुळे श्री ज्ञानेश्वर परत एकदा गीतेचं विहंगम चित्र आपल्यासमोर ठेवतायत. कर्म, उपासना, ज्ञान हे वेदाचं कांडत्रय गीतेत गोजीरवाण्या स्वरूपात आलेलं आहे असं ते म्हणतायत. ज्या भगवंतांच्या निश्वासात वेदराशी उत्पन्न झाली त्यानेच गीता स्वमुखाने सांगितली आहे आणि म्हणूनच गीतात वेदांचं मूळ आहे अशी गीता प्रशंसाही श्री ज्ञानेश्वर करतायत. आजचा भाग आपण इथे संपवणार आहोत. हरिओम तत्सत.